नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहताय Loksatta गोष्ट मुंबईची पर्व दुसरे. या दुसऱ्या पर्वामध्ये काहीशा घेतलेल्या एका छोट्या विरामानंतर आपण मुंबईतील विविध किल्ले समजून घ्यायला सुरुवात केली. सुरुवातीला रिवा, त्यानंतर शिवचा किल्ला आणि शेवटच्या दोन भागांमध्ये आपण शिवडीचा किल्ला समजून घेतला. आणि आज आपण आत्ता आलोय ते वरळी कोळीवाड्यामध्ये. त्याचं कारण या वरळी कोळीवाड्यामध्ये हा वरळीचा किल्ला आहे. ज्या ठिकाणी मी आत्ता उभा आहे हे वरळी किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारामधनं आपण आतमध्ये जाणार आहोत आणि वरळी किल्ल्याचं भूराजकीय महत्त्व आणि त्यानंतर त्याची अंतर्गत रचना आपण समजून घेणार आहोत. चला तर या. तर मित्र हो, मुंबईतले हे सर्व विविध किल्ले आणि त्याची अंतर्गत रचना आपण समजून घेतली. पण ती समजून घेत असताना आपण काय केलं, सर्वात पहिल्यांदा आपण त्या किल्ल्याच्या सर्वात उंचावरच्या ठिकाणी आलो आणि तिकडनं या संपूर्ण किल्ल्याचं भूराजकीय महत्त्व आपण समजून घेतलं. रिवा किल्ला असेल, शिवडीचा किल्ला असेल किंवा अगदी शिवचा किल्ला असेल, या सर्व किल्ल्यांच्या बाबतीत आपण याच पद्धतीने गोष्टी समजून घेतल्या. तर मित्र हो, वरळीच्या या किल्ल्याचं महत्त्व समजून घ्यायचं तर आपल्याला किल्ल्याच्या बाजूच्या भागात गेलं पाहिजे. तिथे आपण ज्या वेळेला जातो त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं, एक छोटासा असा टेकडीसारखा उंच भाग आहे आणि त्या भागावर हा वरळीचा किल्ला वसलेला आहे. खरं तर असं आहे की पूर्वीच्या काळी तुम्हाला थोडंसं बाजूला जाऊन हे समजून घ्यायला लागत होतं, पण आता आपल्यासाठी एक आणखीन खूप चांगली सोय आहे. ती काय आहे तर माझ्या मागच्या बाजूला आपण पाहताय तो म्हणजे वांद्रे वरळी सागरी सेतू आहे. या सागरी सेतूवरून आपण प्रवास केला तर आपल्याला वरळीच्या किल्ल्याचं भूराजकीय महत्त्व दुसऱ्या मिनिटाला कळू शकतं. त्याचं कारण या समोरच्या बाजूने, म्हणजे किल्ला या बाजूला आहे आणि समोरच्या बाजूने आपण जात असतो आणि आपल्याला अगदी व्यवस्थित समोर असं दिसतं की समोरच्या बाजूला जो टेकडीसारखा भाग आहे त्याच्याचवर हा किल्ला वसलेला आहे. तर अगदी उंचावरचा किल्ला किंवा अगदी थोडासा उंचावर असलेला टेकडीवरचा किल्ला अशी या वरळीच्या किल्ल्याची रचना आहे. एका बाजूला तुम्ही पाहिलं तर आपल्याला दिसतंय माझ्या उजव्या हाताला महालक्ष्मीचा परिसर आहे.
महालक्ष्मी आणि त्यानंतर पुढे सगळा वेगवेगळा भाग जो आहे मुंबईतला, दक्षिण मुंबईचा, हा आपल्याला पाहायला मिळतो. माझ्या डाव्या हाताला आपल्याला वांद्र्याचा परिसर पाहायला मिळतोय आणि पलीकडच्या बाजूला आपल्याला उपनगराचा भाग आहे. माझ्या अगदी समोरच्या बाजूला म्हणजे मी आत्ता पूर्वेकडे पूर्वेच्या दिशेने तोंड करून उभा आहे, मला एका बाजूला दादरचा परिसर दिसतोय आणि या बाजूला वरळीचा देखील परिसर इथे पाहायला मिळतोय. या आपल्या वरळीच्या किल्ल्याचं भूराजकीय महत्त्व समजून घ्यायचं तर आपल्याला हा नकाशाचा भाग समजून घ्यावा लागतो. आपण शिवडीच्या किल्ल्याचं महत्त्व ज्या वेळेला समजून घेतलं त्यावेळेला एक मी अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगितली होती, ती म्हणजे शिवडीचा किल्ला आणि माहूरचा भाग हा एकमेकांशी जोडलेला भाग आहे आणि एक अर्धवर्तुळाकार भाग किंवा ज्याला आपण कर्वेचर म्हणतो त्या कर्वेचरमधनं हा भाग जातो आणि आपल्याला त्यातनं भूराजकीय महत्त्व त्याचं समजून घेता येतं. नेमकी तीच स्थिती वरळीच्या किल्ल्याच्या संदर्भात आहे. आपण जर का बघितलं तर हा वरळीचा किल्ला मधल्या बाजूला आहे, या बाजूला वांद्रे वरळी सागरी सेतूचं वरळीचं टोक आहे आणि इकडनं हा सागरी सेतू जातो, हा कर्वेचरमध्ये जातो आणि आपण वांद्र्याला पोहोचतो. आपण समजा जर का जमिनीचा भाग बघितला तर आपल्याला असं लक्षात येईल की वांद्र्याचा भाग आहे, त्यानंतर कर्वेचर सुरू होतं, अर्धवर्तुळाकार भाग सुरू होतं, आपण माहीमला पोहोचतो, माहीमवरनं पुढे दादरला भाग येतो आणि पुन्हा कर्वेचरचा भाग येतो आणि वरळीला आपण पोहोचतो. आता आपल्याला दोन म्हणजे दोन अर्धवर्तुळं म्हणजे एक जमिनीवरचं अर्धवर्तुळ म्हणजे जे वांद्र्यावरनं निघतं माहीम दादर असं करत वरळीला पोहोचतं आणि सागरी सेतू जो आहे तो त्याला जोडलेला आहे आणि तो असा पूर्ण गेला वांद्र्याला पोहोचला की एक वर्तुळ तयार होतं. हा देखील एक खूप महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे आपल्याला असं लक्षात येईल की शिवडीच्या बाजूला अर्धवर्तुळाकाराच्या एका टोकाला शिवडीचा किल्ला आहे आणि इथे देखील वरळीच्या वरळीपासून सुरू होणारं जे अर्धवर्तुळ आहे त्याच्या एका टोकाला वरळीचा किल्ला आहे आणि पलीकडच्या बाजूला दुसरा किल्ला आहे, तो वांद्र्याचा किल्ला आहे, तो आपण नंतरच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर दिनेशजी, हा वरळीचा किल्ला आहे, या वरळीच्या किल्ल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे गावकऱ्यांच्या भावना नेमक्या काय आहेत किल्ल्याबद्दल, त्यांना किल्ल्याबद्दल काय वाटतं?
आमचं म्हणजे भाग्यच आहे की एक हा किल्ला म्हणजे एक कोलीवाडाचा रत्न. आम्ही पाहुणे वगैरे आले की इकडेच जा दाखवायला, तिथनं व्ह्यूसुद्धा छान दिसतोय, थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये सगळा व्ह्यू दिसतोय. आणि आम्ही इथे एक उपक्रम राबवलेला, कारण ते जेव्हा पोर्तुगीज किंवा ब्रिटिश लोक सोडून गेल्यानंतर आम्ही गावकऱ्यांनी याच्यावर लक्ष दिलं. एक त्याला एक जागा व्यवस्थित वा वाढली आम्हाला. हेल्थच्या संदर्भात एक उपक्रम म्हणजे व्यायाम व्यायामासाठी आम्ही हे वापरत होतो. तर आम्ही स्वच्छसुद्धा आणि इकडे का मिस यूज नाही हो, म्हणजे कोणी जुगार नाही खेळा खेळायच्या अगोदर तर आम्ही इथल्या मुलांनी व्यायाम करणाऱ्यांनी ते सगळं बंद करून टाकलं. आणि एक चांगला उपक्रम योगा वगैरे आम्ही करतो इकडे, जिम वगैरे करतो. पण काही वरना प्रेशर आला असं अधिकारी सांगतात, पुरातत्व खात्याचे किंवा बी एम सीचे सांगतात. आता बी एम सीच्या हातात हा दहा वर्षासाठी किल्ला गेलेला आहे, हँडओव्हर त्यांच्याकडे केलेला आहे. पुरातत्व खात्याकडे फंड नसल्यामुळे ते बी एम सीच्या हातात दहा वर्ष दिले. तर त्यांनी काहीतरी वरना प्रेशर आलं वगैरे असे अधिकारी सांगून त्यांनी आम्हाला एकूण बाहेर व्यायामशाळा एक करायला सांगितलं म्हणून. तर आमची अशी इच्छा आहे की त्यांनी काहीतरी पर्यायी आम्हाला तिकडे व्यवस्था करून द्यावी अशी गावकऱ्यांना असं. आणि याच्या अगोदर आम्ही मदत करत होतो या किल्ल्याला, पुढे सुद्धा करतो करू, आमच्या जेवढं होईल तेवढं करू आम्ही.
आणि दुसरा एक प्रश्न असा आहे की इथे आतल्या बाजूला एक विहीर आहे, म्हणजे ती चौकोनी विहीर आहे. मी मगाशी तुम्हाला तिकडनं पाणी काढताना बघितलं, तर ही विहीर आजही वापरली जाते का गावकऱ्यांकडनं?
हो, वापरले ते. ॲक्च्युली ती फार पूर्वीचा किल्ला असल्यामुळे ती बुजलेली सगळी, त्या दगडी व माती वगैरे होती. तर आम्ही सगळी मुलांनी मिळून ती काढली, सगळी माती वगैरे तिला स्वच्छ करून आता पाणी आज आजसुद्धा वापरला जातोय, कारण भरपूर प्रमाणात पाणी त्यात हे होतं. आणि ती झाडांना वगैरे आम्ही इकडे यूज करतो तो पाणी, किंवा कधी किल्ला वगैरे साफ करण्यासाठी वगैरे पण तो पाणी आम्ही यूज करतो.
वरळीच्या किल्ल्याच्या संदर्भात ऐतिहासिक नोंदी आपण तपासतो त्यावेळेला असं लक्षात येतं की पंधराशे एकसष्ट साली पोर्तुगीजांनी हा किल्ला बांधला. आता ही नोंद महत्त्वाची तर आहेच, त्यानंतर ज्या वेळेला ब्रिटिशांकडे मुंबईची बेटं गेली त्यावेळेला ब्रिटिशांनी देखील या किल्ल्याची थोडीशी डागडुजी केली आणि त्यानंतर या किल्ल्यावर तोफा बसवण्यात आल्या, त्याच्याही ऐतिहासिक नोंदी आपल्याला सापडतात. पण मग असं आहे का की पंधराशे एकसष्ट साली पोर्तुगीजांनी हा किल्ला बांधला, त्याच्या आधी इथे काहीच नव्हतं? तर कदाचित तसं नसावं, त्याच्या कोणत्याही ऐतिहासिक नोंदी आपल्याला सापडत नाहीत. पण आपल्याला इथे खूप महत्त्वाचा पुरावा आहे. आपण खालच्या बाजूला बघितलं तर आपल्याला एक छोटीशी गोड्या पाण्याची विहीर दिसते. सर्वसाधारणपणे कसं असतं की विहीर ही गोलाकार असते, पण या वरळीच्या किल्ल्यावरची विहीर आपण व्यवस्थित पाहिली तर लक्षात येईल की ती चौकोनी आकाराची विहीर आहे. तर ही चौकोनी आकाराची विहीर आज देखील वापरात आहे. म्हणजे आपण इकडच्या गावकऱ्यांशी संवाद साधला तर ते आपल्याला असं सांगतात की मध्यंतरी ती विहीर बुजलेली होती, सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र येऊन मेहनत घेतली, कष्ट केले आणि तिकडनं उपसा केला आणि ती जी गाळ घाण जी होती ती सगळी बाहेर फेकून दिली आणि आता अतिशय उत्तम स्वच्छ पाणी या विहिरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी बाजूला म्हणजे लागूनच खेटूनच समुद्र आहे, पण ही जी विहीर आहे या विहिरीला मात्र गोडं पाणी आहे. आता आपण समजा जर का मराठा कालखंड बघितला किंवा मराठा कालखंडाच्या आधीचाही कालखंड आपण तपासून बघितला तर आपल्याला असं लक्षात येतं की किल्ल्याची रचना अस्तित्वात येण्याच्या आधी साधारणपणे तिथे गोड्या पाण्याची विहीर आहे का, गोडं पाणी लागते आहे का, याची खातरजमा केलेली दिसते आपल्याला. इतिहासामध्ये आपल्याला असे अनेक संदर्भ सापडतात आणि म्हणून या विहिरीवरनं आपल्याला असा एक निष्कर्ष काढता येतो किंवा एक असा अनुमान बांधता येतं आपल्याला की इथे प्रत्यक्ष हा किल्ला पोर्तुगीजांनी बांधण्याच्या आधी देखील साधारणपणे चौकी सदृश कोणती तरी एक रचना ज्याच्यावरनं आपल्याला समोरच्या बाजूला नजर ठेवता येईल अशा प्रकारची रचना इथे असणं हे अपेक्षित होतं किंवा साधारणपणे इथे अशी रचना असायला हवी. आणि ही रचना लक्षात आल्यानंतरच इकडची उंचावरची जागा बांधून त्या ठिकाणी नंतर पंधराशे एकसष्ट साली पोर्तुगीजांनी किल्ला बांधलेला असावा. मुंबईला दोन किनारपट्टी आहेत, एक पूर्व किनारपट्टी आहे आणि एक पश्चिम किनारपट्टी आहे. आपण जर का बघितलं तर मुंबईची पूर्व किनारपट्टी ही आतमधल्या बाजूला आहे, म्हणजे तिथे संथ असं पाणी आहे आणि म्हणून मुंबईची जी सगळी गोदी आहेत किंवा बंदरं आहेत ती पूर्व किनारपट्टीवर आहेत. आणि पश्चिम किनारपट्टी आहे इथे मात्र आपल्याला वारंवार सातत्याने हल्ले झालेले दिसतात आणि म्हणून पश्चिम किनारपट्टीवर आपल्याला माहीमचा किल्ला, बांद्र्याचा किल्ला किंवा अगदी प्रत्यक्ष हा वरळीचा किल्ला देखील पाहायला मिळतो. अगदी ऐतिहासिक नोंदी पाहिल्या म्हणजे अगदी इसवी सनाच्या तिसऱ्या शतकापासून चौथ्या शतकापासून तर या बाजूला झालेले जे सगळे हल्ले आहेत हे पश्चिमेच्याकडनं म्हणजे समुद्राच्या बाजूनी झालेले हल्ले आहेत आणि त्यामुळे साहजिक होतं की पश्चिम किनारपट्टीवर मुंबईवर किल्ले अस्तित्वात आले. तर मित्रो, या पूर्वाभिमुख दरवाजातून आपण आता आतमध्ये आलोय. तुम्हाला आठवत असेल तर शिवडीच्या किल्ल्यावर आपण गेलो होतो, त्यावेळेला देखील एंट्री पॉईंट जो होता म्हणजे किल्ल्याच्या आतमधला प्रवेश होता तो आपण सरळ गेलो आणि त्यानंतर काटकोनात वळलो. अगदी वरळीच्या दरवाजाच्या बाबतीत देखील हे असंच आहे की आपण अगदी सरळ आलो, काटकोनात वळलो आणि या पूर्वाभिमुख दरवाजातून आपण अगदी थेट आतमध्ये आलो. आता थेट आतमध्ये आलोय, आपल्याला पलीकडच्या बाजूला दोन खोल्या दिसत आहेत, आता आपण तिथे जाऊयात. आणि या खोल्या देखील, या खोल्यांची रचना देखील अगदी अशी सरळ आणि त्यानंतर काटकोनात आहे. आता आपण या पहिल्या खोलीमध्ये आलोय. ही पहिली खोली आहे, ही थोडीशी छोटी खोली आहे असं आपल्याला लक्षात येईल. आता आपल्याला हा सगळा भाग पाडलेला दिसतोय, पण इथे गावकऱ्यांनी एक व्यायामशाळा चालवलेली होती. पण आता या संपूर्ण मुंबईमध्ये असलेले जे सर्व किल्ले आहेत हे शासनाने व्यवस्थित करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचा एक भाग म्हणून इकडची असलेली वेगवेगळी अतिक्रमणं जी आहेत ती हटवलेली आहेत. पण आपल्याला याच्यामधून लक्षात असं येतं, जरी हा पडलेला भाग असला तरी, की इकडनं याचा एक दरवाजा होता आणि इकडनं आपण आतमध्ये आलो की त्यानंतर ही एक मोठीच्या मोठी अशी खोली होती आणि याच ठिकाणी गावकऱ्यांनी म्हणजे वरळी गावातल्या गावकऱ्यांनी इथे व्यायामशाळा बसवलेली होती. या दोन खोल्यांची रचना जी आहे ती इकडची एक महत्त्वाची आहे. आणखीन दोन रचना आपल्याला इथे आत्ता पाहायला मिळत आहेत. त्यातली एक सगळ्यात पहिली रचना जी आहे ती माझ्या या डाव्या हाताला आहे. ही रचना आहे विहिरीची. ही एक अतिशय महत्त्वाची अशी विहीर आहे. मी उल्लेख केला की चौकोनी आकाराची विहीर आहे. गावकऱ्यांनी काय केलंय तर गावकऱ्यांनी आतमध्ये जो गाळ होता हा सगळा गाळ काढलेला आहे आणि आपण आतमध्ये जर पाहिलं तर व्यवस्थित स्वच्छ पाणी आपल्याला इथे व्यवस्थित पाहायला मिळतंय. तर ही विहीर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी खेटून समुद्राला जरी हा भाग असला तरी ही मात्र गोड्या पाण्याची विहीर आहे. मागच्या बाजूला आपल्याला आणखीन एक गावकऱ्यांनी वसवलेलं एक मंदिर आहे, मारुतीचं मंदिर, तेही पाहायला मिळतंय. आणि त्यानंतर एक आणखीन छोटी रचना जी आहे ती देखील तितकीच महत्त्वाची आहे. ही एक अशी छोटी खोलीसारखी रचना आहे. याचा व्यवस्थित आपण अंदाज घेतला, हे जर का आपण व्यवस्थित आतमधनं पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येतं की साधारणपणे दारुगोळा किंवा शस्त्रसाठा ठेवण्यासाठी म्हणून या खोलीचा वापर झालेला असावा. जसं इतर किल्ल्यांवर आहे की खोल्या आपल्याला दिसतात, खोल्यांची रचना दिसते, पण वरच्या बाजूला असलेली कौलं जी आहेत ती कौलं मात्र आपल्याला दिसत नाहीत. पण डॉक्टर भालचंद्र कुलकर्णी यांनी या किल्ल्याच्या संदर्भात एक महत्त्वाचा उल्लेख केलाय आणि तो उल्लेख असा आहे, मंगलोरी कौलं ती इथे या किल्ल्यावर वापरण्यात आली होती आणि त्याच्या ऐतिहासिक नोंदी ज्या आहेत त्या नोंदी आपल्याला सापडतात आणि डॉक्टर भालचंद्र कुलकर्णी यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये त्याचा तसा उल्लेख देखील केलेला आहे. तर आता आपण वरच्या बाजूला जाणार आहोत, कारण इकडनं तटबंदीच्या दिशेने जाणारा एक मार्ग आहे, तो देखील सुरुवातीला असा आणि त्यानंतर काटकोनात जातो आणि आपण थेट तटबंदीवर पोहोचतो. चला तर आपण इथून येऊन आता पुन्हा एकदा काटकोनात आपण तटबंदीवर चाललोय. हा, पोर्तुगीजांनी बांधलेल्या सर्व किल्ल्यांवर एक वैशिष्ट्यपूर्ण रचना आपल्याला पाहायला मिळते आणि ती म्हणजे त्रिकोणी आकाराचा बुरुज. पुन्हा एकदा आठवून पहा, आपण शिवडीच्या किल्ल्यावर गेलो होतो त्यावेळेला देखील त्रिकोणी आकाराचा बुरुज पाहिला होता आणि तिथे पटांगणासारखा भाग होता. इकडचा हा त्रिकोणी आकाराचा बुरुज हा तसा तुलनेने शिवडीच्या आकाराच्या पेक्षा तुलनेने छोटासा आहे, पण अगदी त्रिकोणी आकाराचा बुरुज आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळतोय. आणि हा त्रिकोणी आकाराचा एक कोन जिथे त्रिकोणाचा येतो तिथे आपल्याला ही एक कमान दिसते, ही बेल टॉवर आहे. पोर्तुगीजांच्या किल्ल्याचं हे आणखीन एक वैशिष्ट्य की तिथे बेल टॉवर जे आहे तो देखील आपल्याला पाहायला मिळतो. इकडची बेल म्हणजे घट्टा ही आता आपल्याला दिसत नाहीये, पण हा बेल टॉवर आहे. मित्रो, या किल्ल्याच्या तटबंदीवर मी उभा आहे आणि एक अतिशय महत्त्वाची रचना आपल्याला पाहायची आहे, ती समजून घ्यायची आहे म्हणून मी इथे उभा आहे. आपण माझ्या मागच्या बाजूला पाहिलं तर किल्ल्याची रचना जी आहे, किल्ल्याची जी भिंत आहे ती आपल्याला अशी तिरकी दिसते, म्हणजे उताराची भिंत दिसते. एक अतिशय महत्त्वाचं कारण असं आहे की हा सा किल्ला हा अगदी समुद्राला लागून आहे, समुद्राला खेटून आहे, त्यामुळे पावसाळ्यामध्ये खूप मोठ्या लाटा या अगदी किल्ल्याच्या तटबंदीला येऊन धडकतात. लाटांचा वेग प्रचंड असतो आणि समजा जर का तुमची भिंत ही अशी सरळ असेल तर लाटांच्या वेगाने ते उन्मळून पडण्याची शक्यता ही सगळ्यात जास्त असते. तर लाटांचा हा वेग कमी केला जावा, त्याला प्रतिबंध केला जावा आणि म्हणून या किल्ल्याची जी भिंत आहे त्याची रचना ही तिरकी आहे किंवा उताराची रचना आहे. या किल्ल्याचं आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे आपल्याला काही अंतरावर अशा वेगवेगळ्या खाचा दिसत आहेत. या संपूर्ण खाचा आपण व्यवस्थित मोजल्या तर आपल्याला असं लक्षात येतं की एकूण पंधरा खाचा आहेत.
या पंधरा खाचा या तोफांसाठी ठेवलेल्या आहेत, म्हणजे संरक्षणाच्या साठीचा अतिशय महत्त्वाचा वापर करण्यासाठी म्हणून या मोठ्या खाचा ठेवलेल्या आहेत. तर या किल्ल्याच्या सर्व बाजूंनी म्हणजे चहू बाजूंनी आपल्याला तोफांसाठी खाचा ठेवलेल्या दिसतात आणि इथे तोफांची रचना जी आहे ती केलेली होती असं आपल्याला लक्षात येतं. या दोन तोफांच्या रचनांच्या मध्ये आणखीन एक छोटीशी रचना आपल्याला दिसते, ती भिंतीच्या आतल्या बाजूला आहे आणि ती खोबणीसारखी केलेली रचना आहे. एकूण अंदाज घेतला आणि काही इतिहासाची पानं चाळली तर आपल्याला असं लक्षात येतं की त्यावेळेला इलेक्ट्रिसिटी नव्हती, त्यामुळे आतल्या बाजूला दिवा, आतल्या बाजूचं दिसावं याच्यासाठी दिवा ठेवण्यासाठी म्हणून केलेली ती सोय होती. ही किती उत्तम पद्धतीने केलेली सोय आहे पहा की आतल्या बाजूला तुम्हाला प्रकाश दिसतोय, पण समजा जर का पलीकडच्या बाजूला कोणीतरी असेल, म्हणजे शत्रू पलीकडच्या बाजूने आला तर त्याला आतलं काहीच दिसणार नाही, पण आतल्या मंडळींना मात्र व्यवस्थित दिसेल अशा प्रकारची रचना या किल्ल्यावर केलेली आहे. फक्त हाच किल्ला नाही तर आपण माहीमच्या किल्ल्यावर गेल्यानंतर माहीमच्या किल्ल्यावर देखील आपल्याला अशाच प्रकारची रचना पाहायला मिळते. तर मित्र हो, आज आपण वरळीच्या किल्ल्यावर आलो आणि इथे येऊन आपण या किल्ल्याचं भूराजकीय महत्त्व, त्याची रचना समजून घेतली, त्या रचनेमधलं वैविध्य आणि त्या रचनेचं वैशिष्ट्य असं दोन्ही समजून घेतलं. तर यापूर्वीचे गोष्ट मुंबईचे सर्व भाग अवश्य पहा. मुंबईतल्या किल्ल्यांची माहिती समजून घेण्यासाठी तर पहाच, पण याशिवाय मुंबईचं ऐतिहासिक महत्त्व, मुंबईचा इतिहास समजून घेण्यासाठी आपल्याला गोष्ट मुंबईचीच्या या मालिकेचा अवश्य फायदा होईल. तर ही मालिका पाहायला विसरू नका. फक्त पाहायला विसरू नका एवढंच नाही, सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर देखील करायला विसरू नका.